घोषित केला जातोय. म्हसोबा देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या आदतच्या मैदानातील 7 नंबरचा मानकरी, सातवा क्रमांक पटकवला. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी येडोबा प्रसन्न कुमारी सराणी प्रदीप शेठ पाटील 5499 captain major fans club Shenavali Shreeji gold Karad या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली कुमारी सानवी प्रदीप शेठ पाटील captain major fans club Shenavali Shreeji gold कराडकरांचा major आणि त्यांच्यासोबत शिवराज भाऊ इंगोले कराडकरांचा सावकार सरकार सरकार आणि मेजर आजच्या या चोराडकरांच्या मैदानातले 7 नंबरचे मानकरी.
सहाव्या क्रमांकाचा मान पटकवला. 6 नंबरचे मानकर ठरले. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी काळ भैरव प्रसन्न प्रवण वाघ वाघवाडी करांचा सोन्या आणि राजा फॅन्स क्लब नांदुरे पंढरपूर या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली काल भैरवनाथ प्रसन्न प्रणव वाघ वाघवाडी पंढरपूरकरांचा सोन्या आणि त्यांच्यासोबत राजा फॅन्स क्लब नांदोरे पंढरपूर विश्वास पाटील पेहेकरांचा राजा राजा आणि सोन्याच्या या मैदानातील 6 नंबरचे मानकरी.
पाचव्या क्रमांकाचा मानकर ठरला. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी कुमारी आस्था गणेश शिंदे भिंगारे पनवेल सर्जा फॅन्स क्लब मंगळापूर या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली कुमारी आस्था गणेश शिंदे भिंगारे पनवेल सर्जा फॅन्स क्लब मंगळापूरकरांचा सर्जा आणि त्यांच्यासोबत अमित पिसाळ करवडीकरांचा बेबर एक्सप्रेस वजीर पाला वजीर आणि सर्जा आजच्या या मैदानातील 5 नंबरचे मानकरी ठरले.
चोराडकरांचा आदतचं मैदान आणि आदतच्या मैदानातील 4 नंबरचा मानकरी. तास क्रमांक 2 वर धावली गाडी शिवशंभू प्रसन्न कुमारी आद्या किशोर बागडे उमगाव कर्जत यांचा किसन केसरी बिसलेरी या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली हर्ष खराबी भूषण सावंत मुळशीकरांचा चिमटा आणि त्यांच्यासोबत कुमारी आद्या किशोर बागडे हुमगाव कर्जत किसन केसरी बिसलेरी पाला बिसलेरी आणि चिमटा आजच्या या मैदानातील 4 नंबरचे मानकर ठरले.
3 नंबरचा मान पटकवला. तिसरा क्रमांक पटकवला. तास क्रमांक 3 वर धावली गाडी श्री ज्योतिर्लिंग प्रसन्न पलवान ग्रुप चोराडे जालेंद्र महादेव मेटकरी मुलुक मैदान तो गर्णिकी संजय सेठ गारे गारेवाडे डॉक्टर नितीन खारे या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाले पलवान ग्रुप चोराडे जालिंदर महादेव मेटकरी संजय शेठ गारेवाडी करांचा गुरु आणि त्यांच्यासोबत अरविंद वाडकर दरेवाडीकरांचा शंकर शंकर आणि गुरु आजच्या या मैदानातले 3 नंबरचे मानकर ठरले.
2 नंबरचा मानकर ठरला. द्वितीय क्रमांक पटकवला. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी आई गावदेव प्रसन्न राही अतुल केंद्रे कटापूर या गाडीचा दुसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाले अण्णासाहेब मन्ने निमगावकरांचा शंभू आणि त्यांच्यासोबत राही अतुल केंद्रे कटापूर तात्यासाहेब कचरे कचरेवाडीकरांचा लारा लारा आणि शंभू आजच्या या चोराडकरांच्या मैदानातले 2 नंबरचे मानकर ठरले.
आणि आजच्या या मैदानातील 1 नंबरचा मानकरी श्री म्हसोबा देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील आदतचा 1 नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी महालक्ष्मी प्रसन्न शिवराज श्रीराम पालवे साहेब, सदाशिवनगर पुरगावडे या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली शौर्यजी श्रीराम पालवे साहेब, सदाशिवनगर पुंदवडेकरांचा साहेब्या आणि त्यांच्यासोबत संतोष माने कडे, पप्पू माने सारखा महादेव ड्रायव्हर कनेरकरांचं रॉकेट रॉकेट आणि साहेब्या आजच्या या चोराडकरांच्या आदत बैल मैदानातील 1 नंबर चे मानकर ठरले.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं आणि समस्त चाहत्यांचं समस्त ग्रामस्थ मंडळ चोराडकर यांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद.